बंगळुरूच्या ओल्ड एअरपोर्ट रोडवरील हे आहे शिवोहम शिवमंदिर. येथे 1995मध्ये 65 फूट उंचीची शिवमूर्ती घडविण्यात आली. ही जगातली पहिली सर्वात मोठी शिवमूर्ती होती. यानंतर जगात आणि भारतात अनेक मोठमोठ्या शिवमूर्ती घडविण्यात आल्या, परंतु ही जी मूर्ती आहे ही भारतातली पहिली सर्वात मोठी शिवमूर्ती आहे. 65 फूट उंचीची ही शिवमूर्ती असून दरवर्षी 5 लाख भाविक या ठिकाणी येतात आणि या शिवापुढे हात जोडून म्हणतात, हर हर महादेव, हर हर महादेव. आपण देखील या शिवमूर्तीसमोर हात जोडा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मनापासून म्हणा, हर हर महादेव, हर हर महादेव.